अरे बाप रे बाप, भारी आहे एवढं. बाप रे बाप. मंडळी, हे म्हणजे हे उघडलेलं होतं, मला दाखव ना एकदा, मला तर दाखव. हे उघडलेलं होतं, हे मला उचललं नव्हतं जात, एवढं भारी इंजिन हे पहा ना. यानंतर पूर्ण बॅक बनून जाईन, शोल्डर बनून जाईन. अरे बाप रे बाप, याच्यानंतर स्पेस आहे का काय? First row, second row, third row आणि फोर्थ रोमध्ये जाऊ. मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्यासोबत एक अशा कंपनीची गाडी आहे की ती कंपनी अनेक गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भारताला जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे सेवा देत आहे. त्यानंतर प्रत्येक जागेवर आपल्याला त्या गाड्या पाहायला भेटतात. किती पण रोड खराब असो, कुठं पण असो, ती गाडी आपल्याला तिचं कार्य करताना दिसते. तर मंडळी, ती गाडी आहे ऑल न्यू फोर्सची citiline, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. लहानपणी जे आहे ना, एकदा तरी या गाडीमध्ये प्रवास केलाच असेल. आणि या गाडीबद्दल मंडळी मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे RAGHUVANSHI MOTORS, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. चला तर मंडळी, या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यासोबतच मंडळी, आपण जर या फोर्स सिटीलाईनच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये तुम्हाला इथं सिंगल व्हेरियंट पाहायला भेटून जाते. आणि हे जे स्पेशली citiline जे आहे ना, ते तुम्हाला थोडं प्रीमियमनेस इथं ॲड करते. आणि नॉर्मल गाड्या पाहतो आपण, trax झालं, cruiser झालं, तर त्यामध्ये थोडी आपल्याला प्रीमियमनेस इथं कमी पाहायला भेटते. पण जर तुम्ही हे व्हेरियंट घेतलं तर यामध्ये तुम्हाला जे आहे ना थोडी प्रीमियमनेस जे नक्की इथं पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं फ्रंट प्रोफाईल पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. एकदम ह्यूज या गाडीची आपल्याला लुक्स पाहायला मंडळी भेटून जाते. तर मंडळी, विषय कसा माहिती आहे का, या गाडीमध्ये आपल्याला मर्सिडीज डिराइव्ड इंजिन जे आहे ते पाहायला भेटते, सव्वीसशे सी सीचं इनलाईन फोर सिलेंडर. त्यामुळे मंडळी आपल्याला या गाडीचं लुक्स जे आहे ना ते थोडं आपल्याला मर्सिडीजसारखं इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे ओव्हरऑल लुक्स या गाडीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. अठराशे अठरा एम एम या गाडीची ओव्हरऑल तुम्हाला इथं विड्थ पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी, हे या गाडीचं म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल की फोर्सच्या ज्या गाड्या आहे ना मेनली कमर्शियलमध्ये जास्त विकल्या जातात आणि कमर्शियलमध्ये खूप चांगल्या प्रकारची पकड यांची आहे. कारण मंडळी, फोर्सच्या ट्रॅव्हलर झालं, फोर्सच्या मोनोबस झालं, ज्या आपल्याला किमतीमध्ये पाहायला भेटतात त्या किमतीमध्ये शक्यतोवर आपल्याला कोणतंच ब्रँड जे आहे ते इथं प्रोव्हाइड करत नाही, कारण एवढी चांगली आपल्याला त्या गाडीमध्ये रिलायबिलिटी पाहायला भेटून जाते. ओव्हरऑल या गाडीमध्ये तुम्हाला थोडी प्रीमियमनेस जी आहे ना ते ॲड करण्यात आलेली आहे. या गाडीची एक्सशोरूम प्राईस आहे सोळा लाख चौवेचाळीस हजार रुपये एक्सशोरूम, आणि त्यावर समजा तुमच्या जिल्ह्यावाईज टॅक्स लागेल तो समजा वेगळा. ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचं फ्रंट प्रोफाईल तुम्हाला पाहायला भेटून जाते. अशा प्रकारे तुम्हाला इथं रिफ्लेक्टर बेस हॅलोजन लाईट्स पाहायला भेटून जातात विथ इंडिकेटर. त्यानंतर जर तुम्हाला विथ ॲसेसरीज जर तुम्हाला फॉगलॅम्प लावून घ्यायचे असेल तर ते पण तुम्ही इथं लावून घेऊ शकता मंडळी, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता.
त्यानंतर थोडे तुम्हाला इथं क्रोम जे आहेत ना या गाडीमध्ये यूज करण्यात आलेले आहे, तुम्ही इथं थोडं जवळून पण मंडळी इथं पाहू शकता. त्यानंतर मंडळी इथं citiline ची बॅजिंग तुम्हाला भेटून जाते विथ क्रोममध्ये आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीची फ्रंट प्रोफाईल पाहायला मंडळी भेटून जाते. आणि मेनली मंडळी विषय काय माहिती आहे का, आता ज्यांची फॅमिली थोडी मोठी आहे म्हणजे सात लोकांच्या वर ज्यांच्या घरी जे आहेत मेंबर आहेत तर ते पण जण या गाडीला नक्की इथं कन्सिडर मंडळी करू शकतात. आणि ही गाडी तुम्हाला दोन कलर ऑप्शनमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, व्हाईटमध्ये आणि ग्रे कलरमध्ये. फाईव्ह स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला ही गाडी पाहायला भेटून जाईल आणि फक्त डिझेलमध्ये ही गाडी इथं अवेलेबल आहे. आणि मंडळी जर तुम्ही ए सी घेतली तर तुम्हाला बाराचं मायलेज आणि नॉन ए सी घेतली तर तुम्हाला चौदाचं मायलेज या गाडीपासून तुम्ही मंडळी नक्की इथं काढू शकता. त्यानंतर मंडळी हे जे इंजिन आहे ना सव्वीसशे सी सीचं inline four cylinder direct injection, तर हे तुम्हाला जवळपास नव्वद बी एच पीची पॉवर आणि अडीचशे एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. म्हणजे मंडळी जेवढी तुम्हाला फ्रॉन्क्समध्ये पॉवर पाहायला भेटते ना तर पॉवर तेवढीच पाहायला भेटते, पण या या गाडीचा लो अँड टॉर्क एवढा जास्त आहे की जर तुम्ही या गाडीमध्ये पंधरा जणं बिन बसून गेले तरी पण ही गाडी कुठंच दबणार नाही आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर जर मंडळी या गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल तुम्ही पाहू शकता पाच हजार एकशे वीस एम एमची तुम्हाला या गाडीची पूर्ण लेंथ जी आहे ते पाहायला भेटणार आहे. आणि या लेंथमुळेच या गाडीमध्ये जे आहे जवळपास नऊ पॅसेंजर प्लस ड्रायव्हरचं ऑप्शन या गाडीमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि म्हणजे असं नाही की तुम्हाला नऊ जणं बसवायचे आहेत, तुम्ही अधिक पण म्हणजे समजा तुम्ही खेडा विभागात राहत असाल तर तुम्ही यामध्ये तुमच्या हिशोबानं बसवू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची पूर्ण लेंथ जी आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटून जाते पाच हजार एकशे वीस एम एमची, म्हणजे ही गाडी पाच मीटरच्या वर आपल्याला नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी जवळपास एकशे एक्क्याण्णव एम एमचं तुम्हाला या गाडीचं ग्राउंड क्लिअरन्स जे आहे ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे खराब रस्त्यावर पण एकदम चांगलं परफॉर्मन्स जे आहे ती गाडी नक्कीच मंडळी करणार आहे. आणि अडीचशे एन एमचा टॉर्क म्हणजे एकदम सुपर. त्यासोबतच मंडळी तुम्हाला जे आहेत मॅन्युअली ॲडजस्टेबल इथे साईड ओआरव्हीएम्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं F M two point six C आरची बॅजिंग भेटून जाते, म्हणजे सव्वीसशे सी सीचं इंजिन. त्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला जे आहे ना साईड टर्न इंडिकेटर पण इथं मंडळी भेटणार आहे, ते पण फेंडरवर. आणि या व्हाईट कलरमध्ये ही गाडी कशा प्रकारे तुम्हाला आवडत आहे नाही आवडत आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की इथं सांगू शकता. आणि या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मंडळी तुम्हाला जे आहेत ना इथं जे केचे टायर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. स्टील किंग दोनशे पंधरा पंच्याहत्तर आर पंधराची इथं तुम्हाला टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. आणि हे तुम्हाला इथं व्हील कवर इथं ऑफर करण्यात आलेली आहे मंडळी. ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं फुल जे आहे फुल स्टेप पण इथं पाहायला भेटून जाते, म्हणजे पूर्ण जे आहे फुल साईजमध्ये तुम्हाला इथं फुल स्टेप जे ऑफर करण्यात आलेले आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे यामध्ये तुम्हाला डोअर हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की ब्लॅक कलरमध्ये आहे. आणि तुम्ही आतमध्ये इथं पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला जे आहे हे ओपन इथं करायचं आहे, म्हणजे वरच्या साईडनं जर तुम्ही हे दाबलं तर अशा प्रकारे जे हे जे गेट जे ओपन मंडळी होणार आहे, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये इथं पाहू शकता. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं जे आहे म्हणजे थोडं नाली टाईप पाहायला भेटते, म्हणजे वरचं जे पाणी आहे ना तर ते पाणी याच्यावर जेव्हा येईन तर तेव्हा हे दरवाज्यात न जाता हे साईडनं जे आहे किंवा समोरून जे आहे ते इथं पूर्ण मागे मंडळी असं चालल्या जाईल. तर मंडळी ओव्हरऑल सगळ्या गोष्टीचं ध्यान जे आहे ते फोर्सने इथं मंडळी ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण या गाडीला अर्बन भागात पण चांगल्या प्रकारे यूज करू शकू. तर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे या गाडीची साईड प्रोफाईल. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता एकदम विंडोजचा जो एरिया आहे ना तो आपल्याला खूप मोठा इथं पाहायला भेटते, ज्यामुळे जेव्हा आपण या गाडीमध्ये प्रवास करू तर आपल्याला जो व्ह्यू आहे ना तो खूप चांगला इथं नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. आणि मंडळी मेनली जो जे लोक मागे बसतील ना तर त्यांना ते एकदम भांडणं करणार आहेत की भाऊ मला मागे बसू दे तू, नाहीतर तुला भाऊ तू लक्षात ठेव. कारण मंडळी व्ह्यू एकदम म्हणजे जेव्हा आपण फिरायला जातो तर व्ह्यूच एकदम मेन रोल इथं प्ले करते. जवळपास साडे त्रेसष्ट लिटर तुम्ही या गाडीमध्ये डिझेल जे आहे ते भरू शकता आणि आपली ट्रिप जे आहे ते नक्की इथं मंडळी एन्जॉय करू शकता. तर ओव्हरऑल तुम्हाला या गाडीची अशा प्रकारे साईड प्रोफाईल पाहायला मंडळी भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीची रिअर प्रोफाईल इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. म्हणजे मागच्या साईडनं तर पूर्ण इथं जी वॅगनच तुम्हाला इथं वाटणार आहे. आणि जे आपली कवर असते ना त्यावर तुम्हाला इथं कवर पाहायला भेटणार आहे, स्टेपनी कवर, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यानंतर हा जो ग्लास एरिया आहे ना तो तुम्हाला खूप मोठा इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि थोडं एरिया जे आहे ते या गाडीमध्ये नक्कीच तुम्हाला मंडळी फील होणार आहे. आणि जसं आपण या गाडीचा आता बूट ओपन करतो तर म्हणजे पूर्ण जेव्हा समजा ही ten seater भरून जाईल ना तर तुम्हाला एवढं स्पेस इथं पाहायला भेटून जाते. पन्नास ते पंचावन्न लिटरचं स्पेस या गाडीच्या तुम्हाला डिक्कीमध्ये पाहायला मंडळी नक्कीच भेटणार आहे. आणि जवळपास बावीस जे डोअर हँडल्स असतात ना, ग्रॅब हँडल्स, ते या गाडीमध्ये यूज करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही इथं आतमध्ये पाहू शकता थोडी तुम्हाला इथं कवरिंग पण पाहायला भेटून जाते आणि थोडं सॉफ्ट टचचा इथं जो टचअप जो आहे तो नक्कीच देण्यात इथं मंडळी प्रयत्न करण्यात आलेला आहे. फोर्सची तुम्हाला इथं बॅजिंग भेटून जाते, ती पण क्रोममध्ये. आणि पार्किंग लाईट झालं, त्यानंतर स्टॉप लाईट झालं, अशा प्रकारे तुम्हाला टेल लाईट्सचा जो सेटअप आहे तो पाहायला भेटून जाते. आणि तुम्हाला इथं इंडिव्हिज्युअल फॉगलॅम्प पण यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये एकदम भारीच्या भारी तुम्हाला इथं जे डोअर असं आहे यामध्ये पाहायला मंडळी भेटून जाते, एकदम बिल्ड क्वालिटी. कारण या गाडीमध्ये ए बी एस आणि ई बी टीचं पण तुम्हाला फीचर जे आहे ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच एक दोन तीन, चार, चार अशी रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स. त्या त्यासोबतच तुम्हाला इथं रिफ्लेक्टर्स पण नक्कीच इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ओव्हरऑल अशा प्रकारे भेटून जाईल. त्यानंतर जर तुम्ही इथं नंबर प्लेट लावली तर नंबर प्लेट्सवर पण इथं तुम्हाला लाईटचं ऑप्शन इथं नक्कीच देण्यात आलेलं आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीची रिअर प्रोफाईल. त्यानंतर citiline ची तुम्हाला इथं बॅजिंग भेटून जाते, म्हणजे पहिले ब्लॅक, त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला क्रोममध्ये पाहायला भेटते, ज्यामुळे थोडं इन्हान्समेंट यामध्ये नक्कीच येऊन जाते. त्यासोबतच बी एस सिक्स ही गाडी तुम्हाला इथं पाहायला मंडळी भेटणार आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची rear profile. Independent type double wishbone suspension provide करण्यात आलेले आहेत. लीफ स्प्रिंग सस्पेन्शन तुम्हाला रिअरमध्ये पाहायला मंडळी भेटून जातील. फ्रंटमध्ये डिस्क ब्रेक आणि रिअरमध्ये तुम्हाला इथं ड्रम ब्रेक्स नक्की ऑफर करण्यात आलेले आहेत. जसं आपण या गाडीची आता एंटरमध्ये एंटर करतो तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं डोअर्स पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये ग्रॅब हँडल झाला, थोडी स्पेस वगैरे भेटून जाईल, बॉटल वगैरे तुम्ही इथं नाही ठेवू शकणार. त्यानंतर तुम्हाला जे लॉक अनलॉक करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या डॅशबोर्डची फिनिशिंग जे ते पाहायला मंडळी भेटून जाते. फॅब्रिकच्या सीट्स तुम्हाला इथं मंडळी नक्कीच ऑफर करण्यात आलेलं आहे. आता जर तुम्हाला या गाडीमध्ये एंटर करायचं असेल तर तुम्हाला इथं पकडावं लागेल आणि अशा प्रकारे तुम्ही या गाडीमध्ये एंटर जे मंडळी ते इथं करू शकता. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल त्यासोबतच तुम्हाला इथं हेडलाईट लेवलरचं ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, थोडं इथं स्पेस. तर मंडळी, ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या डॅशबोर्डची इथं जे आहे ते पाहायला भेटून जाते. एक, दोन, तीन, चार असे तुम्हाला इथं जे आहेत सर्क्युलर टाईपमध्ये ए सी वेंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी, या गाडीची ए सी जी आहे ना ते एकदम पॉवरफुल इथं आपण या गाडीला इथं म्हणू शकतो. त्यासोबतच तुम्हाला मॅन्युअली ॲडजस्टेबल इथं I R V इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सनवायझर झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तिकीट होल्डर वगैरे इथं मंडळी भेटून जाते. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या मनानं जे लावायचं असेल दहा इंची, बारा इंची, पंधरा इंची ते तुम्ही इथं मंडळी इथं लावू शकता. त्यानंतर या गाडीमध्ये युरिया पण टाकला जातो. त्यासोबतच तुम्हाला इथं हजार्ड लाईट्सचे बटन पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर ए सीचे कंट्रोल वगैरे तुम्हाला इथं मंडळी नॉर्मली पाहायला इथं भेटून जातात. त्यानंतर तुम्हाला इथं बारा वोल्टचं सॉकेट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला म्हणजे यू एस बी ए टाईपचे इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. एक पाच वोल्ट एक ॲम्पियरचा आहे आणि एक पाच वोल्ट टू पॉईंट वन ॲम्पियरचं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे U S B A type. C type तर तुम्हाला यामध्ये मंडळी पाहायला इथं भेटणार नाही आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त रिलायबल गाडी ती म्हणजे याचा गिअरबॉक्स. तर मंडळी, यामध्ये तुम्हाला five speed manual transmission gearbox पाहायला भेटून जाते. त्यामध्ये थोडीशी क्रोम फिनिशिंग तुम्हाला इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं मॅन्युअली ॲडजस्टेबल हँडब्रेक. त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे मंडळी ते म्हणजे इथं चारीच्या चारी इथं पॉवर विंडोज पण तुम्हाला नक्की इथं प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. आता कोणी म्हणणार नाही तुम्हाला की भाऊ की तुम्ही forcemotors तुम्हाला कोणती म्हणजे पॉवर विंडोज वगैरे देत नाही, कारण तुम्हाला इथं सगळ्या पॉवर विंडोज प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे मंडळी. आणि सीट्सची जे पोझिशन आहे ना ते पण एकदम कम्फर्टेबली तुम्ही इथं नक्कीच मंडळी बसू शकता.
त्यासोबतच तुम्हाला इथं थोडा ग्लव बॉक्स पाहायला भेटून जाते, म्हणजे चांगला डीप ग्लव बॉक्स आहे, यामध्ये तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही आहे. त्यासोबतच तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे जे आहे ते मीटर पाहायला भेटून जाते. टॅकोमीटर झालं, त्यानंतर स्पीडोमीटर झालं, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. यामध्ये तुम्हाला एकशे ऐंशीची स्पीड प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. पण मंडळी ही गाडी जी आहे ना एटीच्या स्पीडवर इथं लॉक करण्यात आलेली आहे, कारण कमर्शियलमध्ये खूप जास्त स्पीड या गाडीला प्रोव्हाइड करत नाहीत. त्यासोबतच तुम्ही इथं वरच्या साईडनं पाहू शकता, एक दोन तीन ऑप्शनमध्ये तुम्हाला इथं जे आहे ना जे केबिन लाईट जे आहे ते पण ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी हे काय आहे म्हणजे हे तर तुम्हाला चार भेटतातच, पण तुम्हाला इथं मधातल्या साईडमध्ये पण एक मोठं ए सी युनिट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इथूनच तुम्ही हाय लो ऑफ जे आहे ते ए सी मंडळी इथं व्यवस्थितपणे इथं करू शकता. त्यानंतर हे जे हेडरेस्ट आहेत ना हे तुम्हाला पूर्ण ॲडजस्टेबल या गाडीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर A B S E B डीचं यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे सेफ्टी वाईज पण यावेळेस खूप चांगल्या प्रकारे ध्यान जे आहे ते फोर्सनं ठेवलेलं आहे. चला तर या गाडीच्या आता आपण सेकंड रोबद्दल थोडं जाणून घेऊया. तुम्हाला अशा प्रकारे बावीस ग्रॅब हँडल्स इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. तुम्हाला असं ग्रॅब हँडल पकडायचं आहे आणि या गाडीमध्ये एंटर मंडळी इथं व्हायचं आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता इथं प्रत्येक सीट्समध्ये तुम्हाला जे आहेत ना इथं सीट बेल्ट्स ऑफर करण्यात आलेले आहेत. म्हणजे पाहू शकता तुम्ही इथं पण तुम्हाला जवळपास एक दोन सीट बेल्ट्स ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि इथून पण तुम्ही जे आहे तुमची पॉवर विंडो जी आहे ती इथं कंट्रोल करू शकता. पॉवर विंडोजचं तुम्हाला ऑप्शन पण इथं मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे तुम्हाला स्पेस वगैरे भेटून जाते. स्पेस वगैरे तर एकदम सुंदर या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. आता तुम्हाला वाटत असेल फक्त तिघं जणं बसतील, पण जर का बसवले ना जवळपास पाच जणं या गाडीमध्ये आरामानं फक्त सेकंड रोमध्ये बसतात बसतात. कारण मंडळी या गाडीमध्ये चार रो आहेत, तीन नाही तर चार रोज आहेत. आता जर तुम्हाला सेकंड रोमध्ये जायचं असेल तर मी सांगतो तुम्हाला कशा कशा प्रकारे तुम्ही सेकंड रोमध्ये जाऊ शकता. तर मंडळी तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सगळ्यात पहिले अशा प्रकारे उतरायचं आहे. त्यानंतर उतरलं की तुम्हाला हे जी इथं जो युनिट दिसते ना हे तुम्हाला अशा प्रकारे स्पेस करायचं आहे, ज्यामुळे हे फोल्ड होऊन जाईल आणि अशा प्रकारे हे जे आहे ना समोर चाललं जाईल. आता मी या गाडीच्या जातो सेकंड रोमध्ये. म्हणजे मंडळी सेकंड रोमध्ये तुम्हाला जे आहे ना इथं कॅप्टन सीट्स ऑफर करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. दोन्ही इथं कॅप्टन सीट्स आहेत. आ हा हा एक नंबर भाऊ. म्हणजे इथं जर बसलं ना तर एकदम विषय म्हणजे पाहा ना, हे पाहा जागा तर माहिती निशान हे पहा तुम्हाला थाय सपोर्ट पण एकदम चांगला भेटून जाते, हेडरूम पण चांगला भेटून जाते, नी रूम पण चांगला भेटून जाते. Everything is excellent in this car, in this M P V multi utility vehicle. त्यासोबतच जर तुम्हाला आता तहान लागली तर तुम्ही काय करसाल, मस्त इथं बॉटल ठेवून द्यायची किंवा काही ठेवून द्यायचं, तुम्हाला जे आवडते ते मस्त असं काढलं, खोललं, पिऊन घेतलं, ओकेमध्ये. इथं ग्रॅब हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर एकदम सेमी पॅनोरामिक व्ह्यू तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. पण थोडी हाईट याची जास्त असल्यामुळे जे आहे ना थोडा व्ह्यूमध्ये जे आहे ना ते प्रॉब्लेम येणार आहे. म्हणजे असं थोडंसं तुम्हाला असं मागे बसले तुम्ही तो विषय थोडा म्हणजे तुम्ही इथं करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे ना इथं लाईट्स पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, केबिन लाईट, आणि अशा प्रकारे दोन कॅप्टन सीट्स तुम्हाला इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. आता आपण थोडं थर्ड रोमध्ये पाहू कशा प्रकारे आपल्याला स्पेस मंडळी पाहायला इथं भेटून जाते. ह्या ज्या सीट्स आहेत ना ह्या तुम्हाला फिक्स इथं पाहायला मंडळी भेटणार आहेत. ती पण यामध्ये तुम्हाला सीट बेल्ट ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे. चला तर आपण या गाडीच्या आता first row, second row, third row आणि फोर्थ रोमध्ये जाऊ. तर अशा प्रकारे तुम्ही फोर्थ रोमध्ये जाऊ शकता. अरे बाप रे बाप, निशांत स्पेस आहे का काय? तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये स्पेस पाहायला भेटून जाते. आता पहा मी या गाडीमध्ये बसलो, भाऊ तुम्ही इकडून दाखवा थोडंसं, म्हणजे पहा ना हे पहा हेडरूम पण व्यवस्थित आहे, म्हणजे ज्यांची नॉर्मल हाईट्स आहेत ना मंडळी त्यांच्यासाठी हेडरूम पण व्यवस्थित भेटून जाईल, नी रूम पण चांगलं भेटून जाईल. त्यानंतर त्यानंतर तुमचं थाय सपोर्ट पण तुम्हाला या गाडीमध्ये चांगला पाहायला भेटून जाईल आणि तुम्हाला इथं ग्रॅब हँडल तर आरामाने प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी इथून व्ह्यू पहा किती मस्त दिसते, म्हणजे इथून मंडळी त्या म्हणजे तिथून पाहू शकता एकदम सेमी पॅनोरामिक व्ह्यू या गाडीचा मंडळी इथं नक्कीच येणार आहे. ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे या गाडीच्या थर्ड रोमध्ये पण तुम्हाला चांगली स्पेस पाहायला भेटून जाते. म्हणजे जर तुमची फॅमिली थोडी मोठी असेल, सातपेक्षा जास्त मेंबर असेल तर तुम्ही नक्की ही गाडी इथं कन्सिडर मंडळी करू शकता. म्हणजे व्यवस्थित आहे, एकाच ह्याच्यात सगळेजण जातात आणि फोर्ससारखा तुम्हाला इंजन भेटून जाते चांगलं. त्यानंतर रिलायबिलिटी गाडी आहे, जवळपास तीन वर्ष तीन लाख किलोमीटरच्या गाडीमध्ये तुम्हाला वॉरंटी पण पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे आणि ही गाडी तुम्हाला भविष्यात कमवून पण इथं नक्कीच देणार आहे. तसं मंडळी जर तुम्हाला आता इंजिन दाखवायचं झालं तर तुम्हाला जे आहे ना इथं जे आहे ते इथं भेटणार आहे अशा प्रकारे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. कुठे आहे रे, अरे कुठे आहे? हां आता उघडलं. तर मंडळी जर तुम्हाला आता इंजिन दाखवायचं झालं तर अशा प्रकारे तुम्ही इथून जे इंजिन जे आहे ते ओपन असं अशा प्रकारे इथं करू शकता. तर मंडळी जसं आता आपण इंजिनकडे येतो तर तुम्हाला या गाडीमध्ये सव्वीसशे सी सीचं फोर सिलेंडर इंज इनलाईन इंजिन पाहायला भेटते, जे की जवळपास नव्वद बी एच पी आणि अडीचशे एन एमचा टॉर्क या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मंडळी इथं भेटणार आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीचं इंजिन पाहायला मंडळी भेटून जाते. उघडते का नाही आपल्याला इंजिन? कसं आहे रे? अरे बाप रे बाप, भारी आहे एवढं, बाप रे बाप. मंडळी हे म्हणजे हे उघडलेलं होतं, मला दाखव ना एकदा, मला तर दाखव. हे उघडलेलं होतं, हे मला उचललं नव्हतं जात, एवढं भारी इंजिन आहे पहा ना. यानंतर पूर्ण बॅक बनून जाईन, शोल्डर बनून जाईन. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचा सेटअप इंजिनचा पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. फोर सिलेंडर इनलाईन इंजिन आहे. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिलं. एकदा निशांत तू पायवर हात लावून आले पाय तसंही धर धर एक मिनटं इंजिन हां आहे ना, पाहू दे बरं.
ओ बाप, लय भारी आहे रे बाई, लय भारी आहे ना.
तर मंडळी आमच्या निशांत भाऊ बैरटनं, भाऊ तुम्हाला किती किलो वाटून आला अंदाजे?
हां, वीस पंचवीस.
वीस पंचवीस. हो.
तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं सेटअप इथं पाहायला मंडळी भेटून जाते. ठेवा भाऊ आता आरामात, पाहायचा बोटं तुमचे. हां, ठेव ना जोरात नाही रे, ठेव वरून दाब असं ते. लागलं का? लागलं असेल. मंडळी, ही होती ओव्हरऑल गाडी. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.